शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी मुंबई गोवा महामार्गाच्या अपूर्ण कामाची पाहणी केली. शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी मुंबई गोवा महामार्गाच्या रखडलेल्या कामाची पाहणी केली आणि हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचा संकल्प व्यक्त केला. ते म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील हे काम गतीने पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. कोकणवासियांना या अपूर्ण रस्त्यामुळे मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. प्रशासनाने लवकर निर्णय घ्यावा, असे त्यांनी स्पष्ट केले. तसेच शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी सांगितले की या महामार्गाचे काही काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तर काही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे, त्यामुळे दोन्ही विभागांमध्ये समन्वय साधून काम तातडीने पूर्ण होईल याकडे लक्ष दिले जाईल. गणेशोत्सवाच्या काळात कोकणात जाणाऱ्या नागरिकांना प्रवासात अडचणी येऊ नयेत यासाठी महामार्गाचे काम वेगाने करण्याची गरज आहे.
हायवेची अ, पाहणी आणि अ, हे काम अनेक वर्ष रखडलेलं आहे. त्याला अनेक कारण आहेत, पण अ, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी अ, सूचना दिल्यात की हे काम लवकरात लवकर आपल्याला संपवायचंय. लोकांना ज्या अडचणी होत आहेत, प्रामुख्यानं कोकणातली लोक जी मुंबईमध्ये स्थायिक आहेत त्यांना अ, या रस्त्याच्या कामाचा अपूर्णता असल्यामुळं बऱ्याच अडचणींना तोंड द्यायला लागते. काही भाग पीडब्ल्यू डी महाराष्ट्र अ, सरकारकडे आहे, काही भाग एन एच आयकडे आहे. त्यामुळं दोन्ही अ, च एक अ, म्हणजे कोऑर्डिनेशन ठेवून लवकरात लवकर अ, हा मुंबई गोवा हायवे पूर्णत्वाला कसा जाईल. दुसरं म्हणजे गणपती आले की बऱ्यापैकी अडचणी किंवा बऱ्यापैकी या रस्त्याची चर्चा होती, कारण अ, कोकणातला सगळ्यात महत्त्वाचा सण जो आहे हा गणपतीचा असतो आणि मुंबईमधले सर्व कोकणातले चाकरमानी जे आहेत ते गावी जायला त्यांची गडबड असते, लगबग असते. त्यामुळे त्यावेळेला खऱ्या अर्थानं या रस्त्याची जी अवस्था आहे किंवा जे काय अडचणी आहेत त्याला कोकणवासियांना तोंड द्यायला लागतं. यापूर्वी पण रवींद्र चव्हाण साहेबांनी स्वतःहून लक्ष घातलं होतं. अ, त्यांनी सुद्धा पूर्ण क्षमतेनं हा हायवे जो आहे हा पूर्ण व्हावा हा प्रयत्न केला. गडकरी साहेबांचं याच्यावर बारकाईनं लक्ष आहे, कारण आज देशामध्ये सगळीकडं गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली मोठमोठे हायवे झाले, मोठमोठे ब्रिजेस झाले, सगळं झालं. पण एक दुर्दैवानं त्यांची पण खंत आहे की हा त्यांच्या राज्यातला हायवे एवढे वर्ष त्याचं काम चालू आहे, ही खंत त्यांची पण आहे. त्यामुळं या सगळ्यांना लवकरात लवकर दोन्ही विभागाचं कोऑर्डिनेशन ठेवून हा रस्ता पूर्ण कसा करता येईल हा आमचा प्रयत्न आहे. आणि तशा आम्हाला सक्त सूचना देवेंद्रजी फडणवीस यांच्या आहेत की आपल्याला काही करून हे मार्गी लावायचे आणि त्याची आज पाहणी किंवा नेमकं खाली ग्राउंडवर काय रियालिटी आहे, आपण आधीपर्यंत काय काम करू शकतो आणि किती काम करू शकतो ह्याचा पाहणी आणि त्याचं नियोजन करण्यासाठी आज हा दौऱ्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे.